सामान्य मराठ्यांना असं वाटतंय यांना मोठं करून लय मोठी चूक केली, आपल्या जातीच्या विरोधात आणि आरक्षणाच्या विरोधात गेली. बघा तुम्ही आता हे जर असंच करत राहिले तर पुढं काय होतं. मुंबईतल्या शिटाचं सुद्धा बघा काय होतं. भाजपच्या मुंबईच्या बी भाजपच्या शिटाला आणि नागपूरच्या शिटाला काय होतं तुम्ही नुसते माझ्या बघा. आम्हाला जे मान्य आहे ते सरकारनं आश्वासन दिलेलं आहे, नसता सरकार जाणार. भुजबळचं ऐकायचं तर ऐका म्हणत. हे सगळं मुकादम ते टोळी मुकादम ऊस तोडायचा ते हे टोळे बांधतोय सगळ्या, मग त्याला बळ देण्याचं काम फडणवीस करते. त्यामुळे हे भोगावं लागणार आहे फक्त फडणवीसांना. सामान्य मराठ्यांना असं वाटतंय यांना मोठं करून लय मोठी चूक केली, आपल्या जातीच्या विरोधात आणि आरक्षणाच्या विरोधात गेली. बघा तुम्ही आता हे जर असंच करत राहिले तर पुढं काय होतं. मुंबईतल्या शिटाचं सुद्धा बघा काय होतं. भाजपच्या मुंबईच्या बी भाजपच्या शिटाला आणि नागपूरच्या शिटाला काय होतं तुम्ही नुसते माझ्या बघा. आम्हाला जे मान्य आहे ते सरकारनं आश्वासन दिलेलं आहे.